नमस्कार, S PRIME NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंढरपूर तालुक्याला चार आमदार मिळतात, पण तीर्थक्षेत्र म्हणून पंढरीचा औद्योगिक, भौगोलिक आणि मूलभूत सुविधांचा विकास साधला जात नाही. कारण इथल्या निवडणुका या विकासावर नव्हे तर पैशाच्या जीवावर लढल्या जातात. त्यामुळे धनशक्तीसमोर जनशक्ती अक्षरशः लोटांगण घालते आणि विकासाच्या केवळ वल्गना होत असल्याचं दिसतंय. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठल रखुमाई. महाराष्ट्राचे संपूर्ण मंत्रिमंडळ इथे झुकते आणि पंढरीच्या विकासाला मोठा निधी देखील देते. तर पंढरीचा विकास रस्त्यातील खड्डे, खड्ड्यातील धूळ आणि तुंबलेल्या चेंबरमधून दिसतो. इथे आजही दूषित पाणी पुरवठा होतोय. पंढरपूर नगरपालिकेची सत्ता मागील अनेक वर्षापासून भाजपचे प्रशांतराव परिचारक यांच्याकडे आहे. मात्र हे केवळ कंत्राटदाराचाच विकास करतात, शहरांचा नाही. कारण यांच्याकडे मतदारांचे मतदान कसे विकत घ्यायचे याचे विजन आहे, मात्र विकासाचे विजन त्यांच्याकडे दिसत नाही. त्यामुळे पंढरीचा विकास आजपर्यंत रखडला आहे. दोन हजार नऊमध्ये पंढरपूर तालुक्यातील गावांची सांगोला, माढा, मोहोळ आणि पंढरपूर मंगळवेढा अशा चार विधानसभा मतदारसंघामध्ये विभागणी करण्यात आली. त्यामुळे पंढरपूरला चार आमदार मिळतात आणि या आमदारांचे डिजिटल बोर्ड केवळ आषाढी यात्रेच्या पूजेला येणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी लावलेले दिसतात. मात्र चारपैकी एकही आमदार पंढरपूरच्या विकासाचे व्हिजन घेऊन मुख्यमंत्र्यांसमोर मागणी करत नाही. त्यामुळे यंदा तरी नवनिर्वाचित आमदार पंढरपूरच्या विकासाचे व्हिजन घेऊन शासन दरबारी जातात का हे बघणे महत्त्वाचे आहे.